बघा Aaradhya चे माझ्या दागिने छान छान. आता Aaradhya चं मी photoshoot करणार आहे. बघा तर मग Aaradhya ला कोणती घालू, कोणती नथ घालू, कोणती छान दिसेल, गळ्यातलं कोणतं छान दिसेल, फ्रॉक हा छान आहे का, नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. माझी रखुमाई आता रेडी होत आहे.
नाकामध्ये नथ घालून Aaradhya इतकी सुंदर दिसत होती. मला असं वाटत होतं तिने नाकात नथ ठेवावी, पण ती काही ठेवायला तयारच नव्हती. आणि लहान मुलांचे photoshoot करायचे म्हटलं तर शक्य गोष्ट नाही आहे. आणि त्यातल्या त्यात मला एकटीलाच photoshoot करायचं होतं, कारण की Aaradhya चे पप्पा काही घरात नव्हते. पण मला तर रखुमाई तिला बनवायचंच होतं. 2 दिवसापासून तिला फ्रॉक तर आणून ठेवलीच होती, पण आता म्हणलं काजळ पण लावलंच नव्हतं, कारण की तिचा photoshoot करायचं होतं. तर बघा तर मग आज मला खूपच परेशान केलं Aaradhya ने. मला एकदम छान तुमच्यासमोर अशी उभी करायची होती रखुमाई, पण मला खूप त्रास दिला तिने. पण तोच त्रास मला खूप आवडेसा पण आहे आणि छान पण वाटला. बघा तर मग
घ्या. काय केलं?
एका सेकंदातच नथ काढून ती मोकळीच झाली. पण आता काय करणार, लहान बाळ आहे ते माझं.
Aaradhya तू काय खाती बेटा? वर बघ इकडं बेटा, इकडं बघ Aaradhya. अरे काडी खाती तू तर. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर, हाय. वाव छान आहे तू दिसायला, किती स्मार्ट दिसती माझं बेटा. अरू किती छान दिसती Aaradhya तू. इकडं बघ आरू, आज तू रखुमाई झाली बेटा. बघू इकडं, बघू इकडं Aaradhya, रखुमाई झाली तू. वा दे इकडं मला. वा बघू इकडं Aaradhya, दे इकडं मला तुझं चॉकलेट. अगं दे ना मला चॉकलेट. अगं बया नाही देत तू मला चॉकलेट, दे की. हा दे <laughs> दे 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 रखुमाई, दे दे माझी रखुमाई, दे दे. अगं दे, अगं दे दे दे. अगं बाय कशी करते, अगं कशी कशी लपवते माझी रखुमाई. बघा बघा ही रखुमाई कशी, बघा हुशार. दे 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 मला, दे दे ना चॉकलेट, दे ना बाबू, दे ना. आज तू काय बनली बेटा? रखुमाई बनली तू. काय बनलीस? नाकातली नथ नाही ठेवावीशी वाटत तुला, चांगली नाही वाटत, लगेच 2 मिनिटात काढून फेकून देती. किती वेळा तुझा मेकअप करायचा बेटा? हा Aaradhya, किती वेळा तुझा मेकअप करायचा?
मी तिचा मेकअप करून लय वैतागले होते. काय करणार ती, कारण की तिच्या तोंडामध्ये मी तिला लॉलीपॉप दिलं होतं, नाहीतर ती सगळे तिचे दागिनेच चावून खात होती. म्हणले एखादा दागिना टाकला तोडून म्हणजे झालं, photoshoot पण राहिलं आणि सगळंच राहिलं.
उभा राहा, उभा राहा Aaradhya, उभा राहा, उभा राहा बाबू, वर बघ, वर वर.
उभा राहा म्हणून तर माझ्या तोंडाला फेसच आला, पण घेतले तिचे photoshoot करून, कारण की ती दिसतच होती इतकी गोड मस्त. मला असं वाटत होतं ती रांगतानाचा मस्त.
तू चला आणि चला या आणि चला आणि चला, ये ये, धर आणि धर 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 धर, तुला धर धर बेटा, धर आणि धर, आणि घे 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 मम्मा, चल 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 मम्मा चल.
मी तिला सारखी चल चल म्हणायचे, कारण की मला चलताना तिचा रांगताना असा एक व्हिडिओ मस्त शूट करायचा होता, पण तिच्या काय डोक्यामध्ये मूडच नव्हता. तिला काय मम्मीला पोजच द्यायची नव्हती, पण करणार काय आता, photoshoot तर करावंच लागत होता. काही ना काही हातात द्यावं लागायचं, नाही हातात दिलं की लगेच ती त्या दागिन्यांवरती झडप टाकायची आणि दागिनेच खराब करून टाकायचे. आता काय करणार, तसंच करायचं आपलं बळच कसं तरी photoshoot तर पूर्ण आपलं झालंच पाहिजे. आणि खुर्चीत कुठं बसवले, कुठं काय केले, खुर्चीमध्ये पण बसली तर मस्तपैकी अशी पुढं झोकच देत होती बघा ती. आता सारखी झोक देत होती, मला भीती वाटायची. मी जसं मग photoshoot करण्यासाठी तिच्यासाठी तर लांब थांबलेली आहे आणि अचानक जर का Aaradhya खाली पडली तर मग संपला विषय. Aaradhya च्या पप्पांचे आल्यावर मला बोलणे खावं लागतील आणि त्यांचे बोलणे तर लांबच राहिले, पण माझ्या बाळाला काय जर का झालं तर मला किती दुःख होईल, कारण की मी पण एक आई आहे, मला पण दुःख होतंच. माझ्या बाळाला लागलं तर माझ्या डोळ्यातून पण पाणी येतं, कारण की आई आपण आहोत.
वाचती मम्मा तू बघू, बाप्पाचं बुक वाचती तू, काय करते बेटा तू? बघू Aaradhya, वर तोंड कर मम्मा. बुक वाचती बाप्पाचं आपल्या, कोणतं बुक वाचती? अरे बापरे, संपूर्ण चातुर्मास. अरे वा, मस्त मस्त मस्त. त्याच्यावरती विठ्ठल रखुमाई. हो.
यावरती विठ्ठल रखुमाईचा फोटो होता म्हणून मला खूप आवडला होता, म्हणून मी हे पुस्तक चॉईस केलं होतं Aaradhya साठी. हेच बेस्ट असेल आणि हेच छान असेल म्हणून.
Aaradhya वा, किती सुंदर आहे. वा, इकडं वर बघ, वर हा काय इकडं, हा इकडं, हा काय काय, वा घ्या. राहू बा, राहू बा, राहू बा, उभा राहा, उभा राहा Aaradhya, उभा राहा, उभा राहा. वाव, किती सुंदर दिसती माझं बाळ. बघा बघा बघा.
माझ्या बाळाचे जर समज तुम्हाला आवडलेले असेल फोटो तर Like करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी पैसे लागत नाही आणि व्हिडिओ आवडले तर शेअर नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून मज्जा धमाल मस्ती. हा छोटासा पार्ट होता, आणखीन पण बाकीचे व्हिडिओ मी एकादशी स्पेशलचे तुम्हाला मी अपलोड करेन. जसा जसा मला वेळ भेटेल तसं तसं मी सगळ्या गोष्टी अपलोड करेन, ते तुम्ही सगळ्यांनी बघा आणि नक्की Like करा, Share करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून व्हिडिओ Aaradhya चे आले.